नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मोरे टेळकीकर बळीराजा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज आपणास घेऊन आलो आहे लोहा बैल बाजारमध्ये. लोहा बैल बाजारच्या दुसऱ्या बाजूचा भाग दोनला या ठिकाणी सुरुवात करत असताना आज पंचवीस मार्च वार मंगळवार दोन हजार पंचवीस रोजी येत्या तीस मार्च रोजी जवळपास गुढीपाडवा नवीन वर्ष शेतकऱ्याचं सुरुवात होत आहे. तर गुढीपाडव्याच्या शेतीच्या कामाच्या मुहूर्ताला मेढ रोवली जाते गुढीपाडव्याच्या दिवशी मित्रांनो. तर त्या अनुषंगानं हा शेवटचा बाजार आहे नवीन मराठी नवीन वर्ष नवीन वर्षाच्या अगोदरचा. तर आजची लाईव्ह सौदेबाजी व लाईव्ह बाजारभाव जाणून घेऊया. चला तर मित्रांनो, भाग दोनला सुरुवात करत आहे. कुठली होय जोडी? पोलीसवाडीची होय. दाताला
दादा चार चार
चार चार. काय किंमत सांगितली?
एक एक पस्तीस.
एक लाख पस्तीस हजार रुपये सांगायला. बघून घ्या, चार चार दात मध्ये हात आहे. कामाचे पक्के.
लाईव्ह मध्ये घेतली का?
हां, मारा बशा घुऱ्या झुल्या बारा बटा सगळी खात्री. दुसरे कोणते हात
आता आपल्या पेठशिवला बाजार भरणार आहे बरं का?
ते होतं त्याला हेच नंबर द्या तुमचा.
तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आमच्या पेठशिवला पण बाजार भरणार आहे उद्याच्या सोमवारी.
बरं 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 दादा,
गुढीपाडव्याच्या निमित्त सुरू उद्घाटन सोहळा आहे, तुम्ही या. तुम्हाला व्हॉट्सअप कार्ड करायचे का?
एक मिनिट बघून घ्या मित्रांनो.
हां, लाईव्ह.
कोणतं गाव तुमचं?
पेठशिवनी, तालुका पालम, जिल्हा परभणी येथे बा.
पेठ पेठ शिवणीचे कार्यकर्ते आहात परभणी जिल्ह्यातले, तालुका पालममधील.
हा हम्म हा
पेठ शिवणीला कोणवारी बाजार भरणार?
उद्या गुढीपाडव्याच्या निमित्त सोमवारी बाजार, सोमवार दर सोमवारी भरणार आहे.
दर सोमवारी तिथून पुढं बाजार भरणार.
शुभारंभ हा भरणार आहे.
सोमवारी बाजार कुठेही राहणार तुमच्या इथं कसं काय म्हणा
हा, आमच्या पेठशिवच्या गाववाल्याने ठरलेलं आहे.
ठरले समजा ठराव झालाय गुढीपाडव्याच्या निमित्तानं, बाकी सगळे प्रशासकीय प्रोसेस झाल्यात.
नवीन उद्घाटन सोहळा करणार पाड्या झाल्या सगळ्या झाल्या.
ठिकाण कुठलं तुमचं गावातलं?
पेठशिवनी, पेठशिवनी पारवा रोड.
पेठ शिवणीतले पारव्या रोडला पेठ शिवणीला बाजार भरणार आहे म्हणाले येत्या सोमवारपासून.
हा हम्म
तर त्या ठिकाणी सर्व या प्रेक्षकांना निमंत्रण आहे बाजारच्या उद्घाटनाचं, असं समजायचं ना?
निमंत्रण. हा हा सांगतो.
हा बा पाडव्या दिवशी.
हा, पाडव्या दिवशी.
ठीक आहे दादा, याची काय किंमत सांगितली? दोन लाख रुपये. दाताला चार दातमध्ये हात बघून घ्या मित्रांनो, दोन लाख रुपये किंमत सांगाले. बिलकुल चांगल्या मापाचे जनावर हात, खांदे फिंदे बघून घ्या, तयारी पुट्या गिट्यामध्ये एकदम पायाला समोर. थोडा बुजारवान आहे काय, समान उंचीमध्ये हात बघून घ्या मित्रांनो. थोडा फरक आहे का? चार बोट नाही नाही की एकदम जबरदस्त क्वालिटीचे हात जनावर. मामा काय होईल फायनल किंमत?
सांगा की चॅनलला सांगा. एक लाख ऐंशीला देऊत म्हणाले, दोन लाख रुपये सांगितले. पाया गेला एकदम चांगले हात आहे. मोबाईल नंबर सांगा.
एकोणनव्वद नव्याण्णव एकोणपन्नास
एकोणनव्वद नव्याण्णव.
त्र्याण्णव सत्तर मजा घ्या की त्याचा काय घेता.
बरं, ह्या जोडीला तुमचा नंबर सांगा.
त्र्याण्णव सत्तर पस्तीस
त्र्याण्णव सत्तर पस्तीस एकोणनव्वद एक्क्याण्णव.
एकोणनव्वद एक्क्याण्णव.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी करून देणार.
हा.
ह्या जोडीला सांगा तुमचा नंबर. या.
एकोणनव्वद नव्याण्णव एकोणपन्नास पंच्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट.
एकोणनव्वद नव्याण्णव एकोणपन्नास पंच्याऐंशी. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर काय किंमत होईल याची
मागल्यावर काय तर होईल की बरोबर.
सांगा की.
एकवीसला देऊ.
एकवीसला देणार. ठीक आहे ठीक आहे. सांगितली गोऱ्याची
हा बरोबर करू द्या.
किंमत? किंमत
किंमत घ्यायची जोडीची सांगायची सत्तर.
जोडीची सत्तर सांगायची. झुपलेत का कशाला?
हा, कामाला लावून द्यायचे, वखराला, गाडीला, नांगराला, पाळीला.
क अरे बाप्पा, वक्कर गाडी नांगर पाळी सगळ्याच कामाला झाले. मग बघून घ्या. अवधत मध्ये गोरे हात. किती किती महिन्याच्यात वासरे दादा? दीड दीड वर्षाचे. गोम भवरा बट्टा काही नाही. सत्तर हजार रुपये किंमत सांगायले. कस द्यायचे होत फायनल? अलीकडे काय होईल किंमत?
किंमत सत्तर सांगून पासष्टला द्यायचे.
पासष्टला द्यायचे, सत्तर सांगितले. हे तुमचाच होय की?
हा, त्याची त्याची एक पाच.
याचे काय सांगितले? एक पाच एकाच आहे.
नाही नाही, ऐंशी हजार.
ऐंशी हजार रुपये सांगायलेत मित्रांनो. त्याचे फिस्कल सांगण्यामध्ये. अं, दाताला
दहा त्याला दोन.
दोन दातमध्ये आहे. ऐंशी हजार रुपये सांगायले. तर कामाला पक्का आहे, उभं टाकून चालणार.
हा, उभा टाक.
दुसरं कोणत्या
ये सौदा आला.
त्याचा सौदा चालू आहे. हे होत आपले बघून घ्या.
इकडे दोन करा सोर्या.
दाताला कशा आधी?
दहा त्याला दोन दोन आहेत का त्या?
दोन दोन दात. काय किंमत ठेवली? किंमत काय ठेवली
सांगा की.
हो दादा? किंमत काय?
एक सत्तर. एक सत्तर. हा, बोल इथं मुठे घेऊन घेतो नाही.
पासष्ट एक सत्तर. कामाची पक्की आहे.
हा, कामाला उभा टाक.
बर बर. पिवळ्या कलर मध्ये हात बघून घ्या, समान उंचीमध्ये. हा. वडा भर पुढे उभं करा.
ऑनलाईन वर इकले ते कामाचे पक्के.
कामाचे पक्के आहेत मग. मारा बशा घुऱ्या झुल्या बारा बट्टा सगळे बारा बट्टे एकदम टॉप क्वालिटी जनावर राहते.
सगळं बारा वाटे आपले.
दाताला दोन दोन दात.
दाताला दोन दोन.
काय होईल फायनल किंमत? एक साठला द्यायचे. मोबाईल नंबर सांगा. मोबाईल नंबर सांगा. मोबाईल नंबर एकोणनव्वद नव्याण्णव एकोणपन्नास हा पंच्याऐंशी सदुसष्ट.
एकोणनव्वद नव्याण्णव एकोणपन्नास पंच्याऐंशी सदुसष्ट पंच्याऐंशी सदुसष्ट.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील.
हा हा हा.
कुठलं गोर
सावंगी थडी.
थडी सांग कुठे ते?
पिंपळगावच्या बाजूला.
महादेव पिंपळगाव,
नाही नाही, हे वाणी पिंपळगाव दिग्रस बंधारा.
वाणी पिंपळगाव जवळ. काय किंमत याची?
याची पंचेचाळीस.
काय झोपले कशाला?
हो, वखराला गाडीला
कशाला? वकराला गाडीला झोपलंय. बर, देवगण दोन्ही कोण आहे की एक कोण आहे?
दोन्ही कुण आहे.
दोन्ही कोण आहे. मानाला देवमाने आहे, बघून घ्या. पंचेचाळीस जरा जास्त आले मग जमून देता की?
करू कमी जास्त तुमच्या माध्यमातून.
बर बर. ह्याची काय सांगितले?
मामा सांगा ह्याच्यावर
एक चाळीस जोडी. बर बर. दाताला
एक चार एक सहा.
कोणता? चार ही आणि हे सहा. तर मोबाईल नंबर सांगा तुमचा. मोबाईल नंबर मोबाईल नंबर सत्त्याण्णव पासष्ट अडुसष्ट वीस पंधरा. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की? काय होईल फायनल किंमत? दहा एकतीसला होतील. तुमचं काय होईल फायनल?
आपलं बेचाळीस.
बेचाळीसला होईल. मोबाईल नंबर दिला काय?
नाही देत.
सांगा.
त्र्याण्णव पंचवीस
ह्या गोऱ्याच्या मालकाचा मोबाईल नंबर आहे मित्रांनो, सांगा. हा त्र्याण्णव पंचवीस ऐंशी ऐंशी सत्तावन्न अठ्ठ्याऐंशी.
ऐंशी सत्तावन्न अठ्ठ्याऐंशी
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी करून देणार.
देणार.
ठीक आहे. कुठली होय जोडी?
देशमुख आम्हाला.
दाताला आदत हात ना?
हा आदत.
किती किती महिन्याच्या वासरे?
बारा महिने.
झुपलेत कशाला?
नाही नाही,
नाही का? काय किंमत ठेवली याची?
याची किंमत पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार सांगायचे. द्यायचे कसे?
द्यायची तिला पंच्याहत्तर.
पंच्याहत्तरला द्यायचे. बघून घ्या मित्रांनो. साडेतीन चार फूट असेल का हाईट? साडेतीन फूट,
हो, चार फूट.
चार फुटात जवळपास हाईट आहे. अकरा महिने म्हणल्या का वय?
हा
अकरा अकरा महिन्याचे वासरात अजून झोपले नाहीत. जोडावर सारखे हात मित्रांनो, बघून घ्या वानेरी कलरमध्ये. पंच्याऐंशी सांगून पंच्याहत्तरला द्यायचे म्हणाले.
पंच्याऐंशी पंच्याऐंशी.
ए मोबाईल नंबर सांग.
सत्याऐंशी सहासष्ट नव्याण्णव पासष्ट त्र्याहत्तर.
सत्याऐंशी सहासष्ट नव्याण्णव पासष्ट त्र्याहत्तर. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर किमतीत कमी रमी करून जमून देणार ना?
हो
ती जोडी तुमची आहे.
हो, आपलीच आहे ती.
बर, हे जे काय सांगितले? हो, किंमत काय सांगितली? साठ हजार. बघून घ्या, लाल कंधारमध्ये साठ हजार रुपये म्हणाले.
कामाला झुपलेत मामा,
हे झोपले.
हा झुपले ते.
बर, कशाला कशाला?
गॅरंटी.
वखराला, सोयशा,
वकराला.
कोडाला धोंडा ठेवून
पालत्या खोडाला,
हा दोन हजार ठेवू.
पालत्या खोडाला झोंडा ठेवून चाललेत म्हणाले. काय म्हणल्या किंमत?
साठ हजार.
साठ हजार. द्यायची कशी होता? जमून देणार. काय होईल फायनल?
सांगा की.
फायनल फायनल देऊ पंचावन्न.
हां, पंचावन्नला. मोबाईल नंबर सांगा.
एकोणनव्वद नव्याण्णव नव्वद पंचेचाळीस बावन्न.
एकोणनव्वद नव्याण्णव नव्वद पंचेचाळीस बावन्न.
बावन्न.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर जमून देऊत म्हणून म्हणाले. कुठली जोडी?
देशमुख रानूराव.
काय किंमत ठेवली याची?
हे जी दीड लाख.
दीड लाख रुपये. दाताला?
दाताला चार चार.
चार दात हात.
कामाची सगळी गॅरंटी, मारायची झुलायची.
बरं बरं, खात्रीशीर देणार.
हां.
वड बरं पुढे बाया.
हा, खात्रीशीर. वर तिकडं इके.
आणा इकडे वापस.
आणा.
<laughs> सांगा मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव सत्तर चोवीस नव्याण्णव सत्याहत्तर.
त्र्याण्णव सत्तर चोवीस नव्याण्णव सत्याहत्तर. दुसरा कोणता आहे?
दोनच आहेत.
हे एकच जोड आहे.
हा, एकच आहे.
बरं बरं बरं. माऱ्या बशा झुल्या घुऱ्या बारा सगळी गॅरंटी.
सगळी गॅरंटी, संपूर्ण गॅरंटी, संपूर्ण गॅरंटी.
देवणेवाडीचे होत. दाताला चार चार दाता.
चार चार आहे.
काय किंमत ठेवली?
एकतीस.
मागायला वाटते. सौदा चालू आहे. हो द्या लाईव्ह सौदा.
लाईव्ह आहे तर न्यूज वाले होता.
हां,
सांगा.
बोला की तुम्ही.
नव्वद हजार द्या, कमी मागणार काही नाही.
मागू नका, फेट्यानं मागा.
ठेप्यानच आहे, तुम्ही सांगा.
ठेप्यानंच मागालो, ठेप्यानंच मागालो.
ठेप्यानच मागले की मामा, नव्वद म्हणल्यावर काय?
काय तुम्हाला असं घासघीस मागणार जावं
हे
एक पंचवीसला न्या.
तसं म्हणूच नका.
तुम्ही म्हणा.
ठेप्यानं सांगा.
आता ठेप्यानं मागितल्यावर तुम्ही
होय,
नाही नाही, व्यवस्थित सांगा,
सांगावं की नाही?
आम्हाला म्हणलो म्हणल्यावर तुम्ही म्हणा, तुमच्या मनावर देऊ
व्यवस्थित सांगा. नाही नाही, व्यवस्थित सांगा. सांगा तुमचं जनावर होय, व्यवस्थित सांगा.
म्हणा.
म्हणा तुम्ही.
नाही, तुम्ही एक बार मला सांगतो तुम्हाला द्यायचे.
ब्याण्णव हजार घ्या.
असं बारीक म्हणल्यावर लागणार
हां, ठोकच का?
काय? होय, हा? काय दोन गोष्टीचा मामला.
बोला बोला, तुम्ही सांगा की आता, सांगा की.
बोला. एकच सांग, वीसला देऊ.
हां, तसं म्हणू नका.
सौदा होय ना मामा, असं म्हणल्यावर.
होय
वरचे नव्हतं, तुम्ही काही म्हणू नका.
बघून घ्या या जांभळ्या जनावरांची सौदा चालू आहे. ब्याण्णव हजाराला महागाले ती एकवीसला देऊत म्हणाले.
आपल्या ती काढा दादा, ह्याची काढा.
त्यांना ते सौदा तर होत्या.
हा, सौदा चालू आहे.
पंच्याण्णव हजार.
मागून हे काय असं म्हणलं की
हां, केवढ्याला मग? हां, केवढ्याला? तसं नव.
हेडी व्हायला तयार तिकडे कष्ट हे करू नका.
हा
हो द्या हो द्या, नेसू द्या. काष्टा नेसू द्या, निष्ठला आहे द्यायचा. नेस नेसू द्या नेसू द्या, काही होईना. त्याचे काही दिसेना आले काही नाही आले. छड्डी आहे सगळं आहे.
द्या हो मग.
आता मागतील सांगू नाही.
नाही मागितलेलं सांगू नका.
हा, हे होय.
मोंडा फोडू नका, द्या एकूण एकाला जमून जा द्या.
मामा तसं नाही बरोबर सांग, घेणाऱ्याला घेऊ दे माणूस.
फोटो काढूया.
कसं आहे? नाही नाही हिसाब
लाईव्ह सौदा चालू आहे याची.
म्हणा हो करा.
हे गोऱ्याची सौदा चालू आहे. दाताला कशात म्हणजे चार चार
चार चार हिंमत करा, हिंमत करून मागा.
तुम्ही सांगा की
सांगा
सांगतो सांगा सांगतो तुम्ही लांब आहो.
सांगा की. लांब काय नाही,
आता लांब काय
लांब
पंच्याण्णव हजार
आता पंच्याण्णव म्हणजे काय काय आणि लांबच आहे.
नाही, लांब नाही
लय गिरायकाला मागून
नाही मागितलाच मागणं ते सांगा नाही बाजार रुपयाला मागताय कोणी हो का हे करीन त्याचा विषय सांगणार आम्ही.
मागू या तुमचा सांगा की.
मागा मागा, तुम्हाला सांगतो ना.
शहाण्णव हजार घ्या द्या.
बारीक मागू नका हो, ठोक मागा.
वरला कोणत्याच
आता तुम्ही सांगा तर झालं त्यालाच मागा म्हणाले.
मग काय हजारानं पाचशे सौदा होते का?
काय इथे आहे एकदम वरल्या कोणत्याच
कसं होतं
मागा हिशोब ते मागा होता.
आता मामा तुम्ही ठेप्यावर यायला तयार नाही तर हिशोब सांगता राव.
या इकडे.
ए आता चोरून आणलेत काय? बाजूला जाऊन बोला. हे इकडे लाईव्ह धवडी लावून सौदा करा की द्यायचा. हं तुम्हाला काय द्यायचे ते धवडी लावून एकच भाव दाखवा द्यायला.
काय कामाचं आहे तुमचं हेड होती, महागायला तयार नाहीत.
आमच्या हिडीवर मागणं आलेत आम्ही, तुम्ही महागालेला व्हिडिओ करायला हो.
कमी द्यायचे नाहीत. करा करा करा.
हा
काय हिंमत तिकडे गेले ते. या इकडे. लोक ठोक महागाले, दन गुणवरी महागाले, तर तुम्ही घाशीत बसल्या.
हा
घ्यायला हिंमत करावं लागते. याला बघून मागा की धन कसं आहे. साठ साठचा बैल एकच आहे. आम्ही उगा कमी सांगायला काम आहे म्हणून. किती म्हणाले? पंधरा सांगितलं.
एकाचे किती म्हणले काका अलीकडे?
फोडून नाही हो.
हा मामा आता सांगा, तुमचा सौदा झाला नाही. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
ए नंबर सांगा.
शहाण्णव एकोणनव्वद पस्तीस अठ्ठेचाळीस दहा.
शहाण्णव एकोणनव्वद पस्तीस अठ्ठेचाळीस दहा. चॅनलच्या माध्यमातून गिऱ्हाईकाला तर कसं द्यायचे जमून
होईल कमी भरतो.
सांगून टाका आता किंमत द्यायची द्यायची किंमत सांगा. सौदा झाला नाही तुमचा. आलं गिरायक ते देऊन टाका. चॅनलवरून येते गिरायक.
एक पंधरा देऊ.
हा एक पंधराला फायनल देऊत म्हणून बघा म्हणाले.
एक पंधराला कमी नाही.
हा एक वीस म्हणले होते, एक पंधराला देऊत म्हणाले. जांभळा जोड आहे मित्रांनो, बघून घ्या. कोणाला घ्यायचं असेल तर साडेचार पावणे पाच फूट हाईटमध्ये आहात, समान उंचीला, जातीवर चांगले आहात.
चार दात आहेत.
चार दातमध्ये कामाचे पक्के, माऱ्या बशा झुल्या घुऱ्या बारा बट्टा सगळी खात्री.
हो नाही काहीच काही काही नाही काही नाही.
बर चला, कोणतं गाव म्हणले?
देवरेवाडी
देवणेवाडीचे. घेऊ ना भैयाकडे.
घेऊन ये. केसाच्यावर तुम्ही म्हणते आता.
चांगले हात वासर.
हे लई महागाले त्यांना एकच काय.
मंगळवारी आणून द्या.
हो द्या सौदा तुमचा.
चला बोला पटकन बोला. कसं होतं सांगा.
तुमचा व्हिडिओ चाला बघा आता युट्यूबला.
नव्वदच्या मध्ये होते का? होय ना? कसं होतं?
तुमचा युट्यूब युट्यूबला पडणारा व्हिडिओ.
नव्वदच्या मध्ये बोलावं लागतो.
तुम्हाला पटकन ठेपा लागला एक
वर वरून चलत नाही मामा, वरून चलणार तो. कसं का होईना? तुम्ही कसं म्हणाले होय ना हे मामा होत
ते रुपयाच वर द्या.
बघून घ्या मित्रांनो, या <clears throat> तांबडा पांडा आणि जांभळा पांडा बैलाचा सौदा चालू आहे.
होतच म्हणाले. मी एकाला ईदवार एका
मामा एक मागायला की दोन
दोन दोन्ही
दोन्ही
जोडीच
कसं होते सांगा.
म्हणलं काही रुपयावर द्या, नाही रुपयामध्ये द्या.
रुपयावर येतच नाही, वर द्या कुठला येतच नाही ना.
नाही मग नाही द्यायचं.
कसं म्हणतं सांगा.
युट्यूबला टाकलं.
जरा नव्वदच्या मध्ये होते ठोका जा बरं, तुमच्या मनावर ठोका.
नाही
नव्वदच्या मध्ये किती ठोका
द्यायच ना. हे रुपयावर द्या ना तर रुपयामध्ये
वरी? अहो नव्वदच्या मध्ये बोलावं लागतो, वरी येत नाही.
एकच रुपयावर द्या ठोका.
कशाच्या वरी मागायला ते लाखाच्या?
लाखाच्या एक लाख
बर बर, तो फरक बकळे आहे मग.
नव्वदच्या मध्ये येतं काय? कसं होतं कसं होतं मग?
एक लाख एक हे रुपयाच वर द्या.
एकच तुमचं अहो, बदला लागते गाणं एकच लागलं ऐकू वाटणार.
हा, बदलायचं नाही आता मग जवळ आणून सोड काकाला जर काका धरला तारा मोरी काका लागते.
अरे हो ते झालं, तुम्ही किती वेळ झालं? नाही नाही मला एक म्हणायचं, तुम्ही किती वेळ झालं लाख लाख म्हणाल्या किती?
एक वीस म्हणलं होतं.
मग तुम्ही काय ते हालचाल करा मग
नाही काही छान करू नाही.
होतात की नाही? कसं होते?
हे रुपयावर
याने म्हणलं तसं होते काय?
नाही.
मी म्हणलो की आता काय इथं काय इथं आहे का इकडं
हा होतंय. चला
काय
असं पहिल्यांदा
फळं नेसिण्यात मजा नाही.
हे रुपयाच वर द्या.
आता तुम्हाला आता तुम्हाला आले हागणं त्याला आली शिकार काहीच नाही. शिकार उठतं कुठं राहाय आलं म्हणून म्हणजे तशी गोष्ट झाली व्हायला ते बरोबर आमच्यावर आलं तर.
मामा कुठले होते?
पेंडचे
शेलू पेंडू. बघून घ्या मित्रांनो, एका लाखाला एक रुपयावरून मधून द्या म्हणालेत. नव्वद हजाराला मागितलेत. कामाचे पक्के, साडेचार फूट हाईटमध्ये हात, एकदम पुट्ट्या गिट्ट्याला मजबूत हात.
धरून आणा रमेश.
मोबाईल नंबर सांगा. ए भैया मोबाईल नंबर सांग.
घाटा थोडा घाटा पिटा होता. पेंडूचे आहेत पेंडूचे. एक अलीकडे एक अलीकडे
हां सांग मोबाईल नंबर सांग. एकोणनव्वद नव्याण्णव. जोरात बोल की जेवण केलं नाहीस काय?
एकोणनव्वद नव्याण्णव सत्याऐंशी सत्तावीस झिरो एक.
हां एकोणनव्वद नव्याण्णव सत्याऐंशी सत्तावीस झिरो एक. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कसे होतील? होय मामा कस देणार जमून?
एक लाख एक रुपयाला सुटले.
अहो काय तर कमी जास्त करून द्या की.
पंच्याण्णवला मागले तर नाही, तर रुपयाला मागले तर नाही.
पंचावन्नला मागलेच ना देखत नाही.
बर बर
दिले का आपण?
एकच रुपयावर द्यायचा आणि ठोकायचे.
ठीक. बघून घ्या मित्रांनो, लोहा बाजारमध्ये अवजात गोरे कामाला लावून द्यायलेत वखराला लोखंडे. अशा पद्धतीने लोहा बाजारमध्ये सौदा झाल्यानंतर कामाच्या खात्रीने लावून दिले जातात. बघून घ्या मित्रांनो, हे का हे मोठा जोड लावून दिला आहे कामाच्या खात्रीने.
कोण हाणार आहे? हाना बोले. बघून घ्या मित्रांनो, उभं राहून लावून द्यायला कामाला. एकदम जबरदस्त क्वालिटी मध्ये चालले मित्रांनो. मामा देणार कुठले होते? देणार पोलीसवाडी, घेणार
देणार मिरची.
हिरकेलला चले परभणी. अं, केवढ्याला दिली तर जोडी? ए दादा, जोडी एक नव्वदला दिले.
दहा कमी दोन ला.
एक लाख नव्वद हजाराला ऐकले. बघून दाताला कशात बे?
चार सहा.
कोणता आहे चार?
पलीकडा सहा आहे, अलीकडा चार.
बर.
ह्याची ह्या गोरीला आहे बरं का.